मित्रांनो, चला आजचं मार्केट बघू. सेन्सेक्स बघू शकता, दोनशे सव्वीस अंकांना वाढलेला आहे, पॉईंट तीस टक्के. निफ्टी फिफ्टी हा शहाऐंशी अंकांना वाढलेला आहे, पॉईंट सदोतीस टक्के. निफ्टी बँक एकशे सेहेचाळीस अंकांना वाढला आहे, हाही पॉईंट तीस टक्के. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे, फक्त चार अंकाची निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये घसरण आहे. सेन्सेक्स दोनशे सत्तावीस पॉईंट वधारले. निफ्टी तेवीस हजार दोनशे पन्नासच्या वर बंद झाला आहे. रिॲलिटी, फार्मा शेअर आज वाढलेले आहेत. जानेवारी मालिका मुदत संपण्याच्या दिवशी बाजारात चढउतार होते, पण दिवसाच्या शेवटच्या तासात बाजारात मोठी रिकव्हरी झाली आणि सेन्सेक्स निफ्टी आघाडीवर बंद होण्यात यशस्वी झाला. Realty, P S E, oil gas समभागामध्ये खरेदी झाली, तर pharma, F M C G निर्देशांक वाढीने बंद झाले. भारत इलेक्ट्रॉनिक्स, हिरो मोटोकॉर्प, भारती एअरटेल, सिप्ला, पॉवर ग्रीड कॉर्प हे निफ्टीमध्ये सर्वाधिक वाढलेले आहेत. तर टाटा मोटर्स, टाटा मोटर्सचे काल निकाल आले होते, त्यामुळे टाटा मोटर्स आज पडलेला आहे. श्रीराम फायनान्स, अदानी एंटरप्रायझेस, बजाज फिन्सर्व, अदानी पोर्ट्स हे निफ्टीचे सर्वाधिक नुकसान करणारे आहेत. आता बजेट तोंडावर आलेलं आहे. बजेटच्या दिवशी बाजार कसा चाल करतो, वर जाईल का खाली जाईल, ते आपण अंदाज बांधणार आहे. कारण बजेट हे शनिवारी आहे आणि शनिवारी मार्केट चालू आहे. ही एक अपडेट तुम्ही लक्षात ठेवा. भारतातील बजेट डे मार्केट मुवमेंटचा इतिहास, बजेटच्या दिवशी मार्केट कसे कार्य करते, आपण इतिहासही बघू आणि एक अंदाज बांधू की शनिवारी मार्केट कसं राहील ते. दोन हजार पंचवीस सादर अर्थसंकल्प, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर होण्यापूर्वी गुंतवणूकदार, व्यापारी, बाजार विश्लेषक आणि कॉर्पोरेट नेते शेअर बाजारावर लक्ष ठेवून आहेत. हा अर्थसंकल्प नव्याने निवडून आलेल्या आघाडी सरकारचा आर्थिक आराखडा आहे. ते आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये देशासाठी आर्थिक रोडमॅप तयार करेल. जाणून घ्या अर्थसंकल्पापूर्वी गेल्या दहा वर्षात शेअर बाजार कसा वागला, दहा वर्षात मागं काय झालं. अर्थसंकल्पाच्या दिवशी शेअर बाजार गेल्या दहा वर्षात अर्थसं अर्थसंकल्पाच्या दिवशी शेअर बाजाराची कामगिरी समान राहिली आहे, म्हणजे दहा वर्षात समान राहिली. काय झालं? सेन्सेक्स निफ्टीने पाच वेळा वाढ घेतलेली आहे, तर पाच वेळा तो खाली पडलेला आहे. म्हणजे दोन्ही वेळेस दहा वर्षाचा जर हिशोब पाहिला तर हे समसमान झालेलं आहे. पाच वेळेस वाढलेला आहे आणि पाच वेळेस पडलेला आहे. दोन हजार चौदाला बघू शकता पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांना वाढलेला आहे. पंधराला पाहिलं तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांनी पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी घसरला आहे आणि पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांनी इथं वाढलेला आहे दोन हजार पंधराला. दोन हजार सोळाला पॉईंट सहासष्ट टक्क्यांनी घसरला आहे आणि दोन हजार सतराला एक पॉईंट शहात्तर टक्क्यांनी वाढलेला आहे. दोन हजार अठराला पॉईंट सोळा टक्क्याची घसरण आहे आणि एकोणीसला पॉईंट एकोणसाठ टक्क्याची तेजी आहे. दोन हजार वीसला पॉईंट दोन पॉईंट त्रेचाळीस टक्क्याची घसरण आहे, तर दोन हजार एकवीसला इथं बघू शकता दोन हजार एकवीसला पाच टक्क्यांनी हा वधारला होता. म्हणजे दोन हजार एकवीसलाच आतापर्यंत जे आपण पाहिलं तर टक्क्यामध्येच होतं, खाली एक टक्क्याच्याही खाली, तर इथं पाच टक्के दोन हजार एकवीसला तो वाढलेला आहे. त्याच्या आधी दोन हजार वीसला दोन पॉईंट त्रेचाळीस टक्क्याची घसरण होती.
इथं बघू शकता निफ्टी दोन हजार बावीसला आठशे एकोणपन्नास अंकांनी वाढून बंद झालेला आहे. इथं बघू शकता आठशे एकोणपन्नास अंकांनी वाढून बंद झाला आहे दोन हजार बावीसला. दोन हजार तेवीसला काय झालं? दोन हजार तेवीसला बघू शकता इथंही एकशे अठ्ठावन्न अंकांनी वाढून तो बंद झालेला आहे. तो अकराशे अंकांनी वाढला होता दिवसभरामध्ये, परंतु क्लोजिंग ही एकशे अठ्ठावन्नवर केली त्यांनी आणि एकशे अठ्ठावन्नवर तो वाढून बंद झालेला आहे. चोवीसला म्हणजे मागच्या वर्षी काय झालं तर मागच्या वर्षी बघू शकता इथं एक टक्का घसरलेला आहे मागच्या वर्षी. तर आता वाढेल अशी अपेक्षा करायची करण्या करायला हरकत नाही, कारण मागच्या वर्षी हा पडलेला आहे तर ह्या वर्षी हा वाढायला पाहिजे. परंतु जास्त वाढेल किंवा जास्त मोठा काय फायदा होईल असं काही नाही. एक दीड टक्का वाढेल किंवा किंवा पॉईंटमध्येही सुद्धा वाढू शकतो, कारण जास्त मोठी काही वाढ आपण मागच्या दहा वर्षात जर पाहिली तर फक्त दोन हजार एकवीसलाच पाच टक्के वाढला आहे. त्याच्या आधी कुठेही मोठी वाढ आपल्याला ह्या सेन्सेक्समध्ये बाजारामध्ये दिसलेली नाही किंवा मोठी घसरणही दिसलेली नाही. कधी वरी जाईल तर दिवसभरात तो खालीवर खालीवर राहील आणि जवळपास थोडीशी वाढ किंवा थोडीशा घसरणीचं हा बंद होईल असा अंदाज आहे शनिवारचा. आता काही शेअर वाढलेले बघू शकता, साडेसात टक्क्याच्या वर वाढलेला आहे नेटवेब टेक्नॉलॉजी. ज्या लोकांनी असे शेअर घेतलेले नाहीत जे की ग्रोथ असलेले आहेत परंतु ह्या मार्केटमुळे पडलेले आहेत. आता हा बघू शकता नेटवेब टेक्नॉलॉजी सतराशे अठ्ठावीसवर आज मिळत आहे. हा शेअर लोकांनी जर घेतला नसेल तर त्यांना ह्या खरेदीच्या संधी आहेत. ज्यांनी वर खरेदी केला असेल तर त्यांना त्यांच्या आर्थिक बजेटनुसार तुम्ही त्याच्यामध्ये अजून वाढ करायची की नाही हे तुमचं तुम्ही ठरवायचं असतंय. मी तुम्हाला सांगायचं की तुम्ही याच्यात अजून ॲड करू करू शकतात आणि तुमच्याजवळ पैसे नसतील तर तुम्ही काय करणार? आणि समजा पैसे असतीलही, एक दोन शेअर तुम्ही खरेदी करू शकाल आणि आताच तुम्ही खरेदी केले समजा हे शेअर आणि इथून पुन्हा जर तो पंधराशेवर आला तर मग खरेदी करायला पैसे नसतील तर हा निर्णय तुम्ही घ्यायचा असतो. कारण बऱ्याच कमेंट येत आहेत ग्रीन के पी आय ग्रीनवर की आता खालून तो वर निघालेला आहे. कालही अपर सर्किट होतं पाच टक्क्याचं, आजही अपर सर्किट आहे पाच टक्क्याचं, तर ह्याच्यात अजून ॲड करायला पाहिजे का? तर आधीच चॅनल टी व्ही तुम्ही बघू शकता की यूट्यूबवरचे चॅनल आधीच बंद होत आहेत. तुम्हाला खरेदी करा म्हणून किंवा खरेदी करू नका म्हणून दोन्ही गोष्टी मी सांगत नाही, फक्त अभ्यास म्हणून तुमच्या पुढे हा व्हिडिओ मी ठेवत आहे. तुमच्या आर्थिक बजेटनुसार तुम्ही ठरवायचं की आता खरेदी करायचा किंवा नाही. तर आता ह्याच्यानंतर पुढे बघू K P I T take चांगले रिझल्ट आले होते काल, बघू शकता आज जवळपास साडेचार टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला आहे. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. ओलेक्ट्रा ग्रीन टेक ही कंपनीसुद्धा ई व्हीमध्ये हिचं चांगलं काम आहे, साडेसात टक्के जवळपास वाढलेली आहे, चौदाशे बावीसवर ही मिळत आहे. तर अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये भरू शकता. एस आर एफचे रिझल्टसुद्धा काल आपण बघितले, एस आर एफचे रिझल्टसुद्धा चांगले होते, सहा टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला आहे एस आर एफ. त्याच्यानंतर अर्चन केमिकल ए सी आय हा सुद्धा बघू शकता दहा टक्क्यापेक्षाही जास्त वाढलेला आहे, सहाशे तीनवर हा ट्रेड करताय. ही सुद्धा केमिकलमधली चांगली कंपनी आहे. आणि त्याच्यानंतर के पी आय ग्रीन हा तर कालही आणि आजही पाच टक्क्याच्या अपर सर्किटवर चालू आहे, तीनशे एकोणपन्नासवर ही कंपनी सध्या पन्नासवर जवळपास तीनशे पन्नासवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे.
आता अपेक्षेचा चार्ट जे आज रिझल्ट येणार आहेत त्याच्यात तुम्ही हा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. आता के पी आय ग्रीनवर बरेच क कमेंट येत आहेत की काय करायचं, तर के पी आय ग्रीन बघू. ही कंपनी चांगली कंपनी आहे, तीनशे पन्नासवर मिळत आहे, पाच टक्क्याचा अपर सर्किट बघू शकता. सोलारमध्ये हिचं चांगलं काम आहे आणि मार्केट कॅप जर बघितलं तेही सुद्धा जास्त नाही, जवळपास सात हजाराच्या आसपास हिचं मार्केट कॅप आहे. एकोणतीसचा पी हा सुद्धा जास्त नाही. आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ए तीसच्या जवळपास आहे. फेस व्हॅल्यू पाचची आहे, बहात्तरची प्रॉफिट ग्रोथ आहे, अठ्ठेचाळीस पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला चांगल्याच बघायला मिळाल्या आहेत. ई पी एस आय बघू शकता, ई पी एस आय कंपनीचे चांगले वाढत आहेत. मिडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. बावीस पॉईंट पाचचा मिडियन पी आहे, जवळपास एकोणतीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकता. कंपनी आपल्याला महाग भेटत नाही, त्याचबरोबर या कंपनीनं कर्जसुद्धा कमी केलेलं आहे आणि पुढे ग्रीन एनर्जीचंच चालणार आहे, त्याच्यामुळे ग्रीन एनर्जीमध्ये वाढ होणार आहे, तर त्याच्यामध्ये सोलरमध्येही वाढ होणारच आहे आणि मोदीचे अजून आपल्याला चार वर्ष बाकी आहेत, त्याच्यामध्ये ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो. इथं डायरेक्ट आपण बघू प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ जर बघितली तर तीही आपल्याला इथं चांगली बघायला मिळते. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्ही चांगली आहे. चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ बहात्तरचे असूनही चालू वर्षामध्ये शेअर चाललेला नाही, मायनस चौदा टक्क्याचे रिटर्न ह्या शेअरनं दिलेले आहेत. म्हणजे अशा पडझडीमध्ये अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये जर घेतल्या तर ह्या कंपन्या आपल्याला इतकी रिटर्न बनवून देतात की आपण हिशोब लावू शकत नाही. तुम्ही गुगलवर जा आणि C A G R calculator टाका आणि तिथं पाच वर्षाचे तुम्ही समजा दहा हजार लावले असतील तर दहा हजार लावल्यानंतर एकशे पासष्ट टक्क्याचे सी ए जी आर जर झाले तर किती पैसे होतात हे तुम्ही बघू शकता. तर इतके पैसे ह्या कंपनीनं बनवलेले आहेत. तीन वर्षाचा पंच्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवला आहे. दहा वर्षात अठ्ठावन्नचा सी ए जी आर जरी ह्या कंपनीनं दिला तरी ही कंपनी एका लाखाचे एक कोटी करते दहा वर्षात. मग इतका पैसा ही कंपनी बनवते ते ह्याचा एकशे पासष्टचा सी ए जी आर आहे पाच वर्षामध्ये आणि तीन वर्षामध्ये पंच्याऐंशीचा सी ए जी आर आहे. कंपनीची मी स्तुती करत नाही, कारण प्रॉफिट ग्रोथच कंपनीची तशी आहे. प्रॉफिट ग्रोथ तुम्ही इथं जर पाहिली तर प्रॉफिट ग्रोथच तशी आहे, त्यामुळे कंपनी चालतेही तशीच. तर अशा प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपन्या जर असल्या तर आपला पोर्टफोलिओ काही दिवस आपल्याला मायनस दिसत असेल, आपण आज घेतलं आणि उद्याच वाढायला पाहिजे असं काही नाही, काही दिवस मायनस दिसत असेल, परंतु ह्या कंपन्या जेव्हा चालतात ना तर शंभर टक्के आपला पैसा बनणार आहे. चार्ट जर बघितला तर इथं बघू शकता कंपनी कशी वर जात आहे. तर इथं तिनं ब्रेकआउट दिलं आणि त्याचाच सपोर्ट घेत कंपनी इथं वर जाऊ लागली. इथं ब्रेकडाऊन झालेलं आहे आणि ही संधी आहे की इथं ह्या लेवलला आपण गुंतवणूक करायला पाहिजे. अजूनही तिच्या टॉपपासून जर डिस्काउंट जर पाहिला आपण तर त्रेपन्न टक्क्यापेक्षा जास्त डिस्काउंट आपल्याला ही कंपनी सध्या देत आहे. तर अशा वेळेस अशा आपण ह्या कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या पाहिजे. ह्याच हीच म्हणून नाही, पण अशा बऱ्याच कंपन्या आहेत ज्या की एका व्हिडिओमध्ये सांगता येणार नाहीत. आपण वारंवार चर्चा करत असतो की ग्रोथ असलेल्या कंपन्या तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कमी ग्रोथ असलेल्या असतील तर त्या तुम्ही चेंज करून, कारण त्याही पडलेल्या आहेत आणि ह्याही पडलेल्या आहेत, त्यामुळं काय आहे, फक्त कंपनी चेंज करायची, रेल्वे फक्त चेंज करायची, पॅसेंजर बदलायची किंवा मालगाडी बदलायची आणि एक्सप्रेसमध्ये बसायचे किंवा वंदे भारतमध्ये बसायचे. असं फास्ट ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये आपल्याला बसायचं आहे, जेणेकरून आपण आपल्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचू.
पुढची कंपनी आहे Dynacon system solution, D S S L. ही कंपनी सध्या अकराशे ब्याऐंशीवर चालू आहे. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग हिची आहे. आय टीमध्ये ही company I T infrastructure related activities he company करते. इथं तुम्ही बघू शकता फक्त चौदाशे सत्त्याण्णव म्हणजे पंधराशे करोडचं मार्केट कॅप आहे. कंपनी छोटी आहे. पी बघू शकता तेवीस, पी सुद्धा महाग नाही. आर ओ सी चौवेचाळीस, आर ओ ई एक्केचाळीस, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, छत्तीसची प्रॉफिट ग्रोथ आणि एकसष्टची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर बघितले तर ई पी एस कसे वाढत आहेत तुम्ही बघू शकता, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. मिडियन पी जर पाहिला तर सतरा पॉईंट चारचा मिडियन पी या कंपनीचा पाहायला मिळतोय. हिचे सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू आपण डायरेक्ट. सेल्स बघा डबल डिजिट आहेत आणि चांगले आहेत आणि प्रॉफिटही बघू शकता दहा वर्षात छप्पन टक्क्याचं छप्पन टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, पाच वर्षामध्ये सदुसष्ट टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि तीन वर्षात ऐंशी टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे. इथंही गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर ह्या कंपनीनं अठ्ठावन्नचा सी एच आर दिला असता तरी एका लाखाचे एक कोटी केले असते, हिनं साठचा दिला आहे म्हणजे एक कोटीपेक्षा जास्त पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे मागच्या दहा वर्षामध्ये. एका लाखाचे एक कोटी ह्या कंपनीनं केलेले आहेत. पाच वर्षात एकशे सतराचा सी एच आर आहे, तीन वर्षात त्र्याहत्तरचा आहे आणि चालू वर्षामध्ये एक्क्याऐंशीचा सी एच आर या कंपनीनं बनवलेला आहे. अशा ग्रोथ असलेल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा, निश्चित आपला फायदा होईल. रिझर्व्ह बघू शकता एकशे ऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे, कर्ज फक्त अडुसष्ट करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट बघितला तर सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला बघायला मिळते. एक हजार पन्नासच्या आसपास ही हा सपोर्ट आहे सध्या अकराशे ब्याऐंशीवर, म्हणजे म्हणजे अजून एक शंभर दीडशे रुपये जर खाली आली ही कंपनी तर चांगला आपल्याला गुंतवणुकीची संधी होईल. सध्या ही गुंतवणुकीची संधी आहे कारण सपोर्टजवळच कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता आणि कंपनी वर कशी जाते तुम्ही इथं बघू शकता. एका लेवलमध्ये कंपनी वर जाते, रेजिस्टन्स सपोर्ट रेजिस्टन्स सपोर्ट घेत कंपनी सपोर्ट रेजिस्टन्स सपोर्ट पुन्हा रेजिस्टन्स पुन्हा सपोर्ट पुन्हा रेजिस्टन्स पुन्हा सपोर्ट. तर आता गुंतवणूक केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो कारण जवळपास अकराशे ब्या बा ब्याऐंशी म्हणजे बाराशेच्या आसपास कंपनी मिळत आहे आणि ती जेव्हा रेजिस्टन्स जवळ जाईल त्याच वेळेस कंप आपले पैसे दुप्पटच्या वर होणार आहेत. कारण इथं बघू शकता रेजिस्टन्स जर बघितला आपण तर तो दोन हजाराच्या पुढं आहे. इथं बघू शकता हे दोन हजार आहेत आणि त्याच्या पुढं आहे, म्हणजे तिथंच आपले पैसे दुप्पट होणार आहेत. तर ही सुद्धा कंपनी प्रॉफिट ग्रोथनुसार चांगली आहे. तर अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ही जी वेळ आहे ही वेळ आपल्या नशिबात आहे म्हणून आपल्याला ही भेटलेली आहे, कारण अशा वेळेस केलेली गुंतवणूक करोडो रुपये बनवून देणारी आहे आणि आपल्याला ही संधी भेटली असेल तर ह्या संधीचा आपण निश्चित फायदा घेतला पाहिजे. अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये घेतल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला चांगला प्रॉफिट किंवा चांगला नफा किंवा आपला छोटा पैसा मोठा होऊ शकतो. मित्रांनो, ह्या कंपन्याचा फक्त अभ्यास म्हणून मी व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या कंपन्याचा तुम्ही अभ्यास करा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.